हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकाचं व्रत कसे करायचे आहे हे पाहणार आहोत. हरतालिका व्रताबद्दल संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर हरतालिका व्रत हे कोणी करावे, कधी करावे, कसे करावे, त्याचबरोबर हरतालिकेचा उपवास कधी धरायचा आहे आणि कधी सोडायचा आहे, उपवासाच्या दरम्यान दिवसभर काय खावे, काय खाऊ नये, त्याचबरोबर स्त्रियांना जर मासिक धर्म आलेला असेल तर त्यांनी हरतालिकेचे व्रत करावे का, उपवास करावे का, अशी सर्व माहिती आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन माहितीचे व्हिडिओ मी जेव्हा केव्हा अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एकही असे आध्यात्मिक व्हिडिओ मिस करणार नाही. तर यंदा हरतालिकेचे व्रत हे मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी आलेले आहे. म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद महिन्यातील शुक्ल तृतीयेला हरतालिका व्रत साजरे केले जाते. यालाच हरतालिका तृतीया व्रत किंवा हरतालिकेचे व्रत असे म्हटले जाते. हरतालिका हे व्रत महादेव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. त्याचबरोबर ह्याचा थेट संबंध माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांच्या विवाहाशी आलेला आहे. म्हणून ह्या हरतालिका व्रताला सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. हरतालिकेचे व्रत असे आहे की हे फक्त सुवासणी आणि कुमारिका महिला ह्या दोघेही करू शकतात. तर हरतालिका व्रत हे कशासाठी केले जाते, तर सवाष्ण महिलांनी त्यांनी हा हरतालिकेचा व्रत त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करायचे असते. तर कुमारिकांनी त्यांना त्यांच्या मनासारखं त्यांना योग्य असे अनुरूप असे वर मिळवण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी हरतालिकेचं व्रत करायचे असते. कारण माता पार्वतीने हरतालिका व्रत आहे हे भगवान शिवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि शिवांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका मुली त्यांना योग्य असा चांगला वर मिळवण्यासाठी आणि विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. त्याचबरोबर हे व्रत करत असताना स्त्रियांनी काही गोष्टींची काळजीही घ्यायची आहे. काही नियम देखील आहेत, ते पण आपल्याला पाळावा लागणार आहे. कारण या व्रताच्या संबंधित जे काही नियम सांगितलेले आहेत ते नियम आपण जर पाळून हे व्रत केले तरच आपल्याला या व्रताचे पूर्ण 100% फळ प्राप्त होणार आहे. हरतालिकेचा उपवास एकदा जर धरला तर तो सोडता येत नाही. कुमारिका मुलींनी देखील हा उपवास एकदा केला तरी देखील त्यांना तो उपवास कंटिन्यू करावा लागतो. हरतालिका हे व्रत फक्त निराहार असे आहे, म्हणजे हे व्रत निर्जली केले जाते.
फक्त पाणी पिऊन हे व्रत केले जाते. हरतालिका व्रत करणारे, कठोर नियमांचे पालन करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. हरतालिका व्रताचा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा आहे आणि तो दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश आगमन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश बाप्पाचे आगमन झाल्याच्या नंतर, त्यांची प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या नंतर हा उपवास सोडायचा असतो. बऱ्याच ठिकाणी हे व्रत फलाहार घेऊन करत असतात किंवा तुम्हाला काही मेडिकल इश्यू असतील, तुम्हाला कुठल्या गोळ्या वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही फळे, दूध घेऊन हा उपवास करू शकता. अगदी सर्वांनाच निर्जळी उपवास करणे शक्य होत नाही, म्हणून तुम्हाला जसं सोयीस्कर आहे त्या प्रकारे तुम्ही हे व्रत करावे. त्याचबरोबर या धकाधकीच्या जीवनामध्ये असे कठोर नियम पाळणे कोणाकोणाला शक्य होत नाही, म्हणून तुम्ही तुमच्या सोयीनुसार हे व्रत करावे. शेवटी मनातील भावना, श्रद्धा महत्त्वाची आहे. तुम्हाला जर उपवासाचे पदार्थ असतील तर त्याच्यामध्ये साबुदाणा समावेश करावा. मात्र या उपवासाला भगर म्हणजे वरईचे तांदूळ ज्याला म्हटले जाते ते खाल्ले जात नाही. तर वरईच्या तांदळापासून बनवलेला कोणताही पदार्थ या दिवशी खाऊ नये. ज्यांना शक्य आहे त्यांनी हरतालिका व्रताच्या दिवशी संपूर्ण दिवसभर फळे, दूध आणि गोड आहार घेऊनच, गोड पदार्थ घेऊनच हा व्रत करावा. त्याचबरोबर गोड पदार्थ हे देखील उपवासाचेच असावे हे देखील सर्वांनी लक्षात घ्यावे. जसे की रताळ्याची खीर, साबुदाण्याची खीर, अशा प्रकारे गोडाचे म्हणजेच फक्त उपवासाचे पदार्थ तुम्ही घेऊ शकता. प्रत्येक भागानुसार हे व्रत करण्याची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. काही ठिकाणी या व्रताच्या दरम्यान तिखट, मीठ देखील खाल्ले जात नाही. परंतु तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. फक्त आपल्याला जे काही पदार्थ, फळे खायचे आहेत ते हरतालिका पूजा मांडणी वगैरे सगळं झाल्यानंतर, हरतालिकेची पूजा आरती झाल्यानंतर आपण खायचे आहे. ह्या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून ते चंद्रोदयापर्यंत कठोर असा निर्जळी उपवास करतात. या काळामधील काही स्त्रिया अन्न पाणी देखील वर्ज्य करतात किंवा काही जण दूध, सुका मेवा किंवा काही फळे खाऊन हा व्रत पूर्ण करतात. परंतु या दिवशी कांदा लसणाचे जे काही जेवण आहे, सेवन आहे ते पूर्णपणे टाळायचे आहे. तसेच या दिवशी घरामध्ये मांस, मद्यपान, मांसाहार, अंडी शिजवणे हे देखील सक्त मनाई आहे. हरतालिका व्रत करण्याच्या एक दिवस अगोदरपासूनच आपल्याला तामसिक भोजनाचा वर्ज्य करायचा आहे. आपल्याला अजिबात तो घ्यायचा नाही. हरतालिका व्रत करत असताना आपले संपूर्ण घर स्वच्छ असावे. घराची साफसफाई नीट नेटाक्षाने केलेली असावी, कारण हे व्रत आपण दरवर्षी करत असतो. हरतालिका व्रत करताना काही नियम असतात, ते देखील आपल्याला पाळायचे असतात. हरतालिका व्रत हे आपल्याला फार उशिरा करणे देखील योग्य नव्हे. हरतालिका व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे, स्वच्छ घर करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपली हरतालिका पूजा मांडायची आहे. हे व्रत निर्जळी करण्याचं जास्तीत जास्त महत्त्व आहे, परंतु प्रत्येकाचे शरीर हे सारखे नाही आहे. तुमच्या शरीराला जमत नसेल किंवा गर्भवती स्त्रिया हे व्रत करत असतील तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार हे व्रत करू शकता. ज्यांच्या घरामध्ये लहान मूल आहे, ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी खाऊन पिऊन हा उपवास करावा. एकदा हरतालिकेची पूजा मांडणी करून झाली, पूजा करून झाल्यानंतर हरतालिका व्रताची कथा वाचावी. हरतालिका कथा वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय ही व्रत अपूर्ण मानले जाते. तसेच या व्रतादरम्यान ज्या स्त्रियांना काही अडचण असेल, जसे की स्त्रियांना मासिक धर्म आलेला असेल किंवा त्यांच्या घरामध्ये सुतक असेल, तर त्यांनी या दिवशी जरूर उपवास करावा. फक्त आपण जी पूजा करणार आहोत त्या पूजेची मांडणी तुम्ही करू शकत नाही. फक्त उपवास करून तुम्ही दिवसभर महादेव माता पार्वतीचे नामजप करावे. उपवास केल्याने तुमच्या व्रतामध्ये खंड पडत नाही, परंतु हरतालिका व्रताची कथा ही नक्की ऐकावी. मग ही हरतालिका व्रताची कथा तुम्ही मोबाईलवरून ऐकली तरी देखील चालेल.
जाते की हरतालिका व्रताची
फक्त ऐकल्याने देखील आपल्याला ह्या व्रताचे संपूर्ण फळ मिळते. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी खोटं बोलणे, थट्टा करणे, मस्करी करणे, कोणाचाही अनादर आपल्याकडून होईल, वायफळ बोलणे असे वर्तन करू नये, असे वागू नये. या व्रताच्या दरम्यान राग, ईर्ष्या, क्रोधापासून दूर राहावे. या दिवशी आपण अपशब्द कोणाला द्यायचा नाही, शिव्याशाप द्यायचा नाही, कोणाचाही अपमानही करायचा नाही. आपल्या मुखाने कोणाला वाईट बोलू नये आणि कोणाचे मन दुखावले जाईल असे देखील वागू नये. असे छोटे छोटे नियम आपण या दिवशी नक्की पाळू शकतो, कारण आपले आचरण हे सात्विक आणि शुद्ध असेल तर आपल्याला या व्रताचे संपूर्ण फळ मिळणार. हरतालिकेचे पूजन करत असताना सर्वात प्रथम गणेशाची पूजा करावी, कारण गणपती बाप्पा हे पूजेचे प्रथम देवता आहेत आणि प्रत्येक पूजा ही गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय, प्रथम पूजेशिवाय अपूर्ण राहते. त्याचबरोबर आपण कोणतीही पूजा शुभकार्य करायला घेऊ, जर आपण गणपती बाप्पाचे पूजन केले तर त्या पुढची जे काही सेवा पूजा आहे ती आपल्याकडून निर्विघ्नपणे आपण ती करू शकतो, करून घेता येते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत म्हणून सर्वात पहिले त्यांची पूजा केली जाते. आपल्या पूजेमध्ये कोणतंही विघ्न न आणण्याचे कार्य गणपती बाप्पा नक्की करत असतात. कोणतेही विघ्न आपल्या पूजेवर येत नाही आणि त्याच्यामुळे आपले व्रत हे व्यवस्थित होते, आपली पूजा व्यवस्थित होते. त्याचबरोबर आपल्याला हरतालिका व्रताच्या दिवशी चुकूनही काळे वस्त्र परिधान करायचे नाही. वस्त्र पूजा केली तर अधिक उत्तम राहील.
कारण पांढरा रंग हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. यासाठी या व्रताचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळावं किंवा हलक्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. फक्त काळा रंग अजिबात आपण परिधान करायचा नाही. व्रत करणाऱ्या महिलांनी आपल्या भावनांवरती संयम ठेवावा आणि जमेल तेवढी महादेवांची सेवा आराधना करावी. तर हा हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाचे आगमन झाल्याच्या नंतर हरतालिका पूजेची उत्तर पूजा करून हा उपवास सोडला जातो. त्यानंतर काही भागामध्ये दूध आणि कानोल्यांचा नैवेद्य हरतालिका पूजेला व्रताला दाखवला जातो किंवा काही ठिकाणी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्या भागामध्ये जी पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही नैवेद्य दाखवून उत्तर पूजा करू शकता. आणि उपवास सोडत असताना काही वेळाने आपण जे कानुले आणि दूध साखर दाखवलेला आहे तो नैवेद्य खाऊन आपण उपवास सोडायचा असतो. आणि त्याचबरोबर गणेश चतुर्थी असल्यामुळे काही जण गणपतीची पूर्ण प्राणप्रतिष्ठा झाल्याशिवाय, गणपती बाप्पाला नैवेद्य समर्पित केल्याशिवाय कोणीही जेवण ग्रहण करत नाही. तर तुमच्याकडे ज्या प्रकारे पद्धत आहे तशी तुम्ही उपवास करू शकता. गणपती बाप्पाला तुम्ही जे काही नैवेद्यासाठी ताट केलेले असेल, जेवण बनवलेले असेल, वरण भात, मोदक, भाजी, पोळी, त्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून झाल्यानंतर तेच नैवेद्य प्रसादरूपी खाऊन आपण हरतालिकेचं व्रताचं उपवास सोडू शकतो. फक्त एवढे लक्षात ठेवावे, सात्विक पदार्थ खाऊन, कांदा लसूण विरहित पदार्थ खाऊन आपण उपवास सोडायचा आहे. फक्त उपवास सोडत असताना शिळे अन्न, तामसिक पदार्थ, आंबट पदार्थ अजिबात सेवन करायचे नाही. असे पदार्थ खाल्ल्यामुळे तुमचे व्रत अपूर्ण राहू शकते. त्यामुळे सात्विक जेवण बनवून दुसरा एखादा गोडाचा पदार्थ खाऊन तुम्ही तुमचा हरतालिकेचा उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हरतालिका व्रताची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगावे. त्याचबरोबर आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.